नमस्कार, मी डॉक्टर बा दो पवार आणि आपण बघताय रोखठोक. 26/11ला मुंबईला जो पाकिस्तानींनी हल्ला केला होता, तर चिदंबरमचं म्हणणं आहे की अमेरिकेच्या दबावापोटी भारतीयाने पाकिस्तानवर काही कारवाई केली नाही. याच्यातनं दोन गंभीर प्रश्न निर्माण होतात. पहिला प्रश्न असा की डॉक्टर मनमोहन सिंग म्हणाले होते, जर आम्ही कारवाई केली असती तर भाजपला फायदा झाला असता. मग एक तर चिदंबरम खोटं बोलतायत किंवा मग ते डॉक्टर मनमोहन सिंग खोटं बोलतायत. पण चिदंबरम खोटं बोलण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तर कारण कसं की ते एक वकील आहेत आणि त्याचप्रमाणे ते राजकारणी आहेत आणि हे लोक धांदात खोटं बोलण्यामध्ये तज्ज्ञ असतात. तर डॉक्टर मनमोहन सिंग तसे नव्हते, म्हणून मग ते खोटं बोलत असतील असं म्हणता येणार नाही. पण चिदंबरम खोटं बोलत असतील हे आपण सांगू शकतो. दुसरा प्रश्न असा निर्माण होतो की जो राहुल गांधी म्हणत राहतो ना की नरेंदर सरेंडर, मोदींनी तर सरेंडर केलं नाही हे तर सिद्ध झालेलं आहे. गांधी परिवाराची सत्ता होती, डॉक्टर मनमोहन सिंग तर नामधारीच पंतप्रधान होते ना, सर्वसूत्र तर सोनिया गांधी चालवत होत्या. मग नेहरू परिवारानं जसं चीन पुढे लोटांगण घातलं होतं, सरेंडर केलं होतं, तसंच गांधी परिवाराने अमेरिकेपुढे सरेंडर केलेलं आहे, लोटांगण घातलेलं आहे. पण राहुल गांधी हा उठवळ पोरकट बालिश माणूस पंतप्रधान नरेंद्र मोदींची बदनामी करतो, नरेंदर सरेंडर. आता यालाच जाब विचारला पाहिजे की तुझ्या परिवाराने सरेंडर केलं होतं त्याच्याबद्दल काय?